सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक नववामध्ये आज आपण समास पाचवाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या समासाचे नाव आहे अनुमान निरसन. अनुमान निरसन असं या समासाचं नाव आहे. समर्थ माऊली सांगतात की जे पिंडी ते ब्रह्मांडी या वाक्याचे दोन अर्थ आहेत. मागच्या वेळेला श्रोत्याने प्रश्न केला होता, जे पिंडी ते ब्रह्मांडी याचा अर्थ आम्हाला समजावून सांगा. तर त्यावेळेला उत्तर देताना ते सांगतात की या वाक्याचे दोन अर्थ आहेत. पहिला अर्थ असा आहे की आपल्या प्रत्येकाच्या शरीरात खेळणारी सद्वस्तू, जिला आपण आत्मा म्हणतो. पहिला अर्थ असा आहे की आपल्या प्रत्येकाच्या शरीरात खेळणारी सद्वस्तू म्हणजे आत्मा आणि विश्वात खेळणारी सद्वस्तू म्हणजे परमात्मा, या दोन्ही गोष्टी एकच आहेत. छांदोग्य उपनिषदाच्या सहाव्या अध्यायात श्वेतकेतूला त्याच्या वडिलांनी नद्या, समुद्र, पाणी, मीठ इत्यादी अनेक दृष्टांत सांगितले. सहाव्या अध्यायामध्ये छांदोग्य उपनिषद त्यामध्ये सांगितले, अनेक दृष्टांत सांगितले. दृश्य विश्वाच्या अंतर्यामी वास करणारे म्हणजे राहणारे परमात्मा स्वरूप किंवा तत् आणि स्वतःच्या अंतरंगात वास करणारे आत्मस्वरूप, त्याला त्वम असे म्हणतात. या दोन्ही गोष्टी एकच आहेत. म्हणजे तत् आणि त्वम दोन्ही गोष्टी एकच आहेत. तत् त्वम असी हे महावाक्य त्या त्या दृष्टांताच्या द्वारे समजावून सांगितले जाते. हा पहिला अर्थ आला, जे पिंडी ते ब्रह्मांडीचा. दुसरा अर्थ असा आहे की सारे विश्व पंचभूताचे बनलेले आहे. कधी पंचमहाभूत म्हणतात, कधी पंचभूत म्हणतात, दोन्हीचा अर्थ एकच आहे.
हे विश्व, सारे विश्व पंचभूतांचे बनलेले आहे. जगामधील प्रत्येक पदार्थ हा पंचभूतात्मक आहे. अर्थात पिंडात आणि ब्रह्मांडात सगळा पंचभूतांचा पसारा आढळतो. तैत्तिरीय उपनिषदामध्ये असा मंत्र आलेला आहे, आत्मनः आकाशा संभूतः, आत्मनः आकाशा संभूतः, आकाशात वायु वायोः अग्नी, आकाशात वायुः वायोः अग्नी, अग्ने आपः, अद्भवा पृथिवी, पृथिव्या औषधया, औषधिभ्या अन्नम, अन्नात पुरुषा. म्हणजे परमात्म स्वरूपापासून प्रथम आकाश उत्पन्न झाले, नंतर आकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, अग्नीपासून पाणी, पाण्यापासून पृथ्वी, पृथ्वीपासून वनस्पती, वनस्पतीपासून अन्न आणि अन्नापासून मनुष्य उत्पन्न झाला. हे सारे दृश्य विश्व आणि त्यामधील अचेतन आणि सचेतन म्हणजे निर्जीव आणि सजीव सगळे पदार्थ पंचभूतांच्या मिश्रणाने तयार होतात. या विश्वातला कोणताही पदार्थ घ्या, निर्जीव घ्या, सजीव घ्या, तो पंचमहाभूतांच्या मिश्रणाने तयार झालेला असतो. या मिश्रणाच्या क्रियेला एक नाव आहे. पाच असल्याकारणाने या मिश्रणाच्या क्रियेला पंचीकरण म्हणतात. समासाच्या आरंभी श्रोता अगदी मन मोकळेपणाने सांगतो की ब्रह्मांडाची रचना पिंडाच्या रचनेसारखी आहे असे पुष्कळ लोक सांगतात, पण तसा अनुभव मात्र येत नाही. त्याची शंका काय? ब्रह्मांडाची रचना पिंडाच्या रचनेसारखी आहे असे पुष्कळ लोक सांगतात, पण तसा कोणाला अनुभव मात्र येत नाही. उदाहरणार्थ विष्णू ब्रह्मांडाचे अंतःकरण आहे, तर चंद्र मन आहे. ब्रह्मा बुद्धी आहे, तर रुद्र अहंकार आहे असे सांगतात. पण याची प्रचिती म्हणजे याचा अनुभव कधीच येत नाही. उगीच शास्त्र सांगते म्हणून खरे मानणे बरोबर नाही. तेव्हा खरे काय आहे ते स्वामीजी आपण आम्हाला सांगावे.
ब्रह्मांडाची रचना पिंडासारखी आहे हे मनाला काही पटत नाही. प्रत्यक्ष अनुभव पाहायला जावे तर अनेक मतांचा गोंधळ आढळतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी असे बोलण्याची एक फॅशनच झाली आहे. तत्वचिंतकसुद्धा हे वाक्य आपल्या विवरणातून, विवेचनातून पुन्हा पुन्हा सांगतात, जे पिंडी ते ब्रह्मांडी. पिंडाचा व्यवहार आणि ब्रह्मांडाचा व्यवहार दोन्ही एकसारखे आहेत असे बोलण्याची लोकांमध्ये पद्धतच पडली आहे. पण त्याचा खरेपणा पाहण्याचा प्रयत्न केला तर ते टिकत नाही. शास्त्रामध्ये वर्णन केलेली पिंड ब्रह्मांडाची रचना आणि त्यांचा व्यवहार या दोन्ही गोष्टी अनुभवाला येत नाहीत. समर्थ थोडा खोल विचार करतात. आपण देखील सूक्ष्मपणे ऐकूया, बारकाईने ऐकूया. समर्थ म्हणतात, पिंडाचे चार देह, पिंडाचे पिंडाचे चार देह अशा प्रकारे आहेत. स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह असे पिंडाचे चार देह आहेत. ब्रह्मांडाचे सुद्धा चार देह आहेत, ते अशा प्रकारे आहेत. विराट, हिरण्य, अव्याहत आणि मूळ प्रकृती असे चार ब्रह्मांडाचे देह आहेत. शास्त्रात अशा प्रकारचे वर्णन केले आहे ते खरे आहे, पण त्याचा अनुभव कसा घ्यायचा हा प्रश्नच आहे. त्याचा अनुभव घ्यायचा प्रयत्न केला तर शास्त्रातील वर्णन केवळ काल्पनिक वाटते. असे का वाटते? पहा, पिंडात जसे अंतःकरण तसा ब्रह्मांडात विष्णू होय, म्हणजेच विष्णू ब्रह्मांडाचे अंतःकरण होतो. त्याचप्रमाणे पिंडात जसे मन तसा ब्रह्मांडामध्ये चंद्र, पिंडात जशी बुद्धी तसा ब्रह्मांडात ब्रह्मदेव, पिंडात जसे चित्त तसा ब्रह्मांडात नारायण आणि पिंडात जसा अहंकार तसा ब्रह्मांडात निसंशयपणे रुद्र आहे. शास्त्रामध्ये हे असे वर्णन आढळते, पण यावर एक शंका घेतली जाते. विष्णूचे अंतःकरण कोणते? आपण आता ऐकलं की पिंडामध्ये जसे अंतःकरण तसा ब्रह्मांडात विष्णू आहे.
विष्णू ब्रह्मांडाचे अंतःकरण होतो, परंतु विष्णूचे अंतःकरण कोणते हा प्रश्न आहे. चंद्राचे मन कसे आहे? ब्रह्मदेवाच्या बुद्धीचे लक्षण काय आहे? नारायणाचे चित्त कसे असते? रुद्राचा अहंकार कशा स्वरूपाचा असतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे स्वामींनी विचारपूर्वक आणि निश्चयात्मक अशी द्यावी. सिंहासमोर कुत्र्याला अगदी कमी किंमत असते, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष अनुभवातून निर्माण होणाऱ्या निश्चयात्मक ज्ञानापुढे नुसत्या अनुभवाची किंमत अगदी कमी असते. अनुभव कसा पाहिजे? निश्चयात्मक ज्ञानातून आलेला पाहिजे, अनुमान नको आहे. खऱ्यापुढे खोट्याला कोणीही प्रमाण मानणार नाही, आधार मानणार नाही. समर्थ सांगतात, विज्ञान म्हणजे काय? विज्ञान म्हणजे निरीक्षण आणि प्रयोग यांनी सिद्ध झालेले ज्ञान. विज्ञानाची अतिशय सोपी व्याख्या केली समर्थांनी. विज्ञान म्हणजे निरीक्षण. आपण जे काही पाहतो, निरीक्षण करतो आणि निरीक्षण केल्यानंतर त्यावर जे प्रयोग करतो त्याचं नाव आहे विज्ञान. आणि त्यातून जे सिद्ध झालेले ज्ञान आहे, निरीक्षण आणि प्रयोगातून जे सिद्ध झालेले ज्ञान आहे त्याला म्हणतात विज्ञान. असे जे सिद्धांत असतात ते सर्व सिद्धांत भूत, भविष्य आणि वर्तमान घटनांचा निश्चित आणि निस्संदेह अर्थ सांगतात. आपल्याला तोच अर्थ पाहिजे, निश्चित अर्थ पाहिजे, जे पिंडी ते ब्रह्मांडीचा, आणि निश्चयात्मक अर्थ पाहिजे. अशा सिद्धांताच्या बाबतीत मला असे वाटते आणि तुला असे वाटते अशा पोकळ अनुभवांना मुळीच वाव नसतो. सर्व ज्ञानी पुरुषांना ते सिद्धांत प्रमाण म्हणतात, जे सिद्धांत निरीक्षणातून आणि प्रयोगातून सिद्ध झालेल्या ज्ञानाच्या आधारावर आलेले आहेत, असे सिद्धांत ज्ञानी पुरुषांना प्रमाण असतात. संतांचे ग्रंथ एकाच परमात्म वस्तूचे बुद्धिनिष्ठ वर्णन करतात, परंतु त्यातल्या त्यात पारमार्थिक घटनांचा पुरावा आणि सूक्ष्म अनुभव यांच्या आधाराशिवाय वचन बोलायचे नाही, काही सांगायचेही नाही.
सूक्ष्म अनुभव आल्याशिवाय, पारमार्थिक घटनांचा पुरावा मिळाल्याशिवाय आपण काही बोलायचे नाही, वचन बोलायचे नाही, हा बाणा श्री समर्थांच्या ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणूनच विषयाचे विवेचन करण्याच्या ओघामध्ये जो आपला विषय प्रतिपाद्य आहे, जो आपण आता विषय ऐकतो आहोत, कोणताही सांगतो आहोत, त्या विषयाचे विवेचन करण्याच्या ओघामध्ये समर्थ परमार्थाबद्दलच्या आणि देवाबद्दलच्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. परमार्थाबद्दलच्या आणि देवाबद्दलच्या भ्रामक लोकसमजुतींवर फारच कठोरपणे प्रहार करतात. आपल्याला परमार्थाबद्दलही भ्रामक समजुती आहेत लोकांमध्ये, तसंच देवाबद्दलही भ्रम निर्माण करण्यास समजुती आहेत. परंतु समर्थांनी पाहिलं आणि त्या समजुतींवर कठोरपणे प्रहार केला. पण प्रचितीचे महत्त्व ध्यानात येण्याआधी, अनुभवाचे महत्त्व ध्यानात येण्याआधी खरा परीक्षकच पाहिजे. नीटपणे योग्य परीक्षा केली म्हणजे मग खरे काय आहे याचा निश्चय करता येतो. कोणत्याही गोष्टीची योग्यपणे नीट परीक्षा केली म्हणजे मग खरे काय आहे याचा निश्चय करता येतो. आणि अशी परीक्षा केली नाही तर मनुष्य अनुमानाच्या संशयरूपी जाळ्यात गुंतून जातो. अनुमान म्हणजे अंदाज. जर आपण परीक्षा केली नाही तर आपण अंदाजाच्या संशयरूपी जाळ्यामध्ये गुंतून जातो. विष्णू, चंद्र, ब्रह्मदेव, नारायण आणि रुद्र या पाच देवतांची जी अंतःकरणे आहेत, पाच अंतःकरणे, प्रत्येकाची वेगवेगळी पाच अंतःकरणे जी आहे ती स्वामींनी आम्हाला समजावून सांगावी. या विषयामध्ये प्रत्यक्ष अनुभवाचाच पुरावा पाहिजे. शास्त्रांनी काढलेल्या अनुमानांना, अनुभवांना येथे महत्त्व नाही. प्रत्यक्ष अनुभवाचाच पुरावा पाहिजे. स्वतः अनुभव घेतल्या वाचून केवळ सिद्धांत बोलत सुटणे, स्वतः अनुभव घेतल्या वाचून केवळ सिद्धांत बोलत सुटणे म्हणजे हे नुसते शब्दज्ञान असल्याने कंटाळवाणे ठरते. तोंडाचा आ करून बोलत सुटणे हे नुसते शब्दज्ञान आहे आणि म्हणून ते आपल्याला कंटाळण ठरते.
कुत्रा जेव्हा रडतो तेव्हा तो आ करून रडतो, तेव्हा त्याचे रडणे जसे ऐकवत नाही, तोंडाचा आ करून रडणाऱ्या कुत्र्याचे रडणे जसे ऐकवत नाही तसा कोरड्या शब्दज्ञानाचा प्रकार होतो. म्हणजे ज्यांच्याकडे अनुभवाचं ज्ञान नाही त्याला म्हटलेलं आहे कोरड्या शब्दज्ञान, पण त्याचा प्रभाव पडत नाही, श्रोत्यांवर तो प्रभाव पाडू शकत नाही. ज्या बोलण्यामध्ये अनुभवाच्या नावाने शून्य असते तसे बोलणे ऐकण्यात काहीच अर्थ नाही. उगीच आपल्या मनाला आलेलं बोलला, जवळ काही अनुभव नाही तर ते काही किमतीचं नाही, ते शून्य आहे, त्याला शून्य किंमत आहे आणि ते ऐकण्यात काहीच अर्थ नाही. तसेच त्यावर मनन केले तर त्यातून काही निश्चित ज्ञान हाती लागत नाही. म्हणजे जे बोलणं अनुभवाचं नाही त्याचं आपण मनन केलं तर आपल्याला काही ज्ञान होत नाही. स्वामीजी सांगतात, ज्या समूहामध्ये सगळेजण आंधळे आहेत, उदाहरण दिलं, दृष्टांत आहे, ज्या समूहामध्ये सगळेजण आंधळे आहेत तेथे एकट्या डोळस माणसाचे कोणीही ऐकत नाही. जरी त्याचं खरं असलं तरी पण ते ऐकत नाहीत. त्याचप्रमाणे जेथे स्वानुभवाचे ज्ञानरूपी नेत्र नाहीत तेथे स्वरूपाबद्दल सगळा अंधकारच असतो. देहबुद्धीची माणसे स्वरूपाच्या बाबतीत आंधळीच असतात. त्यांना स्वरूप वर्णन समजणे आणि पटणे कठीणच असते. आत्मबुद्धीचा स्वानुभव पुरुष, ज्याला आत्मबुद्धीचा अनुभव आलेला आहे असा पुरुष राजहंसाप्रमाणे असतो. तो सार आणि असार निवडून वेगळे करतो. तर याच्या उलट देहबुद्धीची माणसे डोम कावळ्यासारखी असतात. ते दृश्य पसाऱ्याची घाण चिवडत बसतात. म्हणून दूध आणि पाणी यांच्या मिश्रणाऐवजी घाण एकत्र करून त्याचा गोळा बनवून त्यांच्यासमोर ठेवला, देहबुद्धीच्या माणसासमोर ठेवला तर त्यात निवडानिवड करण्यासाठी त्यांच्याजवळ राजहंसाची दृष्टी नाही. समर्थ म्हणतात, पिंडाप्रमाणे ब्रह्मांडाची रचना आहे अशी कल्पना करायची आणि आपल्या मनाला येईल तशी ती बोलून दाखवायची अशी पद्धतच दिसते. आपण बोलतो त्याला पुरावा कोणता आणि त्याचा अनुभव कसा घ्यायचा हे मात्र कोणीही सांगत नाही. म्हणून जे पिंडी ते ब्रह्मांडी हा स्वतःला अनुभवाचा आणि अंदाजाचा खेळ आहे. स्वतः अनुभव घ्यायची गोष्ट आहे ती. हे भरमसाठ कल्पनेचे जंगल आहे.
या विचाराच्या जंगलामध्ये गेल्यानंतर अवस्था काय होते? समर्थ सांगतात, चांगल्या माणसाचे विवेकी माणसामध्ये आपण अशा अरण्यात शिरू नये. चांगल्या माणसाने या म्हणजे विवेकी माणसाने अशा प्रकारच्या कल्पनेच्या अरण्यात शिरू नये. समर्थ माऊली पुढे सांगतात की आपण ज्या देवतांना मानतो त्यासुद्धा काल्पनिक आहेत. नीट लक्षपूर्वक ऐकायचं, नाही तर आपल्या बुद्धीमध्ये भ्रम निर्माण होईल. समर्थ सांगतात, आपण ज्या देवतांना मानतो त्या काल्पनिक आहेत. त्यांचे अस्तित्व मानले तर वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. कोणाच्या तरी मनात येते आणि तो मंत्र रचतो. देवता काल्पनिक कशा आहेत ते समर्थ सांगतात. कोणाच्या तरी मनात येते आणि तो मंत्र रचतो. त्या मंत्राची देवता कल्पनेतूनच निर्माण होते. त्या मंत्राने त्या देवतेची प्राणप्रतिष्ठा करतात. याचा अर्थ असा की देवता स्वतंत्रपणे नसतात, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व नसतं, मंत्राच्या अधीन असतात. या अशा रीतीने निर्माण झालेल्या देवता मंत्राच्या अधीन असतात. खरं तर या गोष्टी बोलायच्या नसतात, मनातल्या मनात त्या ओळखून घ्यायच्या असतात. शास्त्रे काय किंवा एखादा विद्वान काय, त्याचे बोलणे खरे खोटे निवडून घ्यावे. समर्थ आपल्याला शिकवतात, समोरचा जो बोलतो आहे, मग एखादा तो विद्वान असेल, शास्त्राचं मत असेल, पण त्याचं बोलणं जे आहे ते आपण खरे खोटे निवडून घ्यावे. ज्याप्रमाणे राजहंस आपण आता उदाहरण ऐकलं, तो जसा दूध आणि पाणी मिश्रण वेगळं करतो तसा आपण खरे खोटे निवडून घ्यावे. चालण्यावरून माणूस आंधळा आहे हे शहाणी माणसे चटकन ओळखतात. त्याप्रमाणे बोलणे अनुभवाचे आहे की नाही हे आपण ओळखावे. ज्या माणसाला जसा भास होतो तसे तो काव्य स्वरूपात देवता वर्णन किंवा वस्तुवर्णन करतो. ज्याला जसा भास होतो त्याप्रमाणे तो माणूस काव्याच्या रूपात किंवा देवताच्या वर्णन करण्याच्या रूपात तो काव्य रचतो. पण त्याचे बोलणे खरे आहे किंवा नाही हे आपण स्वतः अनुभवाने ठरवले पाहिजे. उदाहरणार्थ, ब्रह्मदेवाने हे सारे विश्व निर्माण केले असे म्हटले तर असा प्रश्न येतो की ब्रह्मदेवाला कोणी केले?
ब्रह्मदेवाला निर्माण कोणी केले? विष्णू विश्वाचा सांभाळ करतो आहे असे म्हटले तर विष्णूला कोण सांभाळतो हा प्रश्न येतो. रुद्र किंवा शंकर विश्वाचा संहार करतो असे म्हटले तर रुद्राचा संहार कोण करतो असा प्रश्न येतो की नाही? काळच सगळ्यांचे नियमन करतो असे म्हटले तर काळाचा नियंता कोण असा प्रश्न येतो. या सर्व प्रश्नांची उत्तरे देता येत नाहीत तोपर्यंत संपूर्ण अज्ञानाचा अंधार आहे असे आपण समजावे. आणि म्हणून मनुष्याने आत्मानात्म विचार करावा. ब्रह्मांड आपोआप घडले आहे, परंतु त्याची रचना पिंडासारखी आहे अशी कल्पना केली तरी ती खरी असल्याचा अनुभव कोणालाच कधीही आजपर्यंत आलेला नाही. खरेच ब्रह्मांड हे पिंडासारखे आहे काय याचा शोध घेऊ लागल्यास कितीतरी संशय निर्माण होतात. म्हणून ही केवळ कल्पना आहे असे श्रोत्यांनी निश्चितपणे समजावे. ब्रह्मांड हे पिंडासारखे आहे ही कल्पना आहे असे आपण सर्वांनी निश्चितपणे समजावे. ब्रह्मांडाची रचना पिंडासारखी आहे असे जे म्हणतात त्यावर संपूर्ण विचार करत नाही, स्वतः विचार करत नाही, ते बोलून जातात. परंतु होतं काय, ब्रह्मांडामध्ये असंख्य पदार्थ आहेत, ते सगळे पिंडामध्ये असणे शक्य नाही. उदाहरणार्थ ब्रह्मांडामध्ये काय काय आहे बघा, स्वामी सांगतात ब्रह्मांडामध्ये साडेतीन कोटी भूते आहेत, साडेतीन कोटी तीर्थे आहेत, साडेतीन कोटी मंत्र आहेत ब्रह्मांडामध्ये, आणि हे सगळे पिंडात असणे शक्य नाही. ब्रह्मांडामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीश्वर आहेत, नऊ कोटी कात्यायनी देवता आहेत, छप्पन्न कोटी चामुंडा आहेत, अक्षरशः कोट्यावधी जीव आहेत, चौऱ्याऐंशी लाख योनींमधील प्राण्यांची नुसती गर्दी या ब्रह्मांडात आहे आणि हे सगळे पिंडात असणे शक्यच नाही. वेगवेगळ्या आकाराचे कितीतरी वेगवेगळे पदार्थ ब्रह्मांडात निर्माण झाले आहेत, ते सगळे पिंडामध्ये आहेत असे दाखवता येणे शक्यच नाही.
असंख्य वनस्पती आहेत, असंख्य प्रकारची रसाळ फळे आहेत, नाना प्रकारची बीजे आहेत, नाना प्रकारची धान्ये या ब्रह्मांडात आहेत. ही सगळी पिंडामध्ये आहेत असे आपण दाखवू शकत नाही. समर्थ म्हणतात, अशा रीतीने हे सगळे बोल सांग हे सांगता सांगता संपणार नाही. म्हणून पिंड ब्रह्मांडाची रचना एकसारखी आहे असे उगीचच बोलू नये. आपण तर्काने अंदाजाने बोलतो, ते खरे ठरणारे नसेल तर ते लाजीरवाणेच समजावे. पिंड आणि ब्रह्मांड यांची रचना समान आहे हे दाखवता येत नाही. कारण ते वाक्य काय, प्रश्न काय, जे पिंडी ते ब्रह्मांडी, पिंड आणि ब्रह्मांड यांच्यामध्ये समानता दाखवता येत नाही. फुकटचे बोलायला काय लागते? म्हणून या बाबतीत उगीचच कल्पना करण्यात काहीही अर्थ नाही. इतके सांगून झाल्यावर समर्थ आपल्याला जे पिंडी ते ब्रह्मांडी याचा खरा अर्थ सांगतात. त्यामुळे मनाचे समाधान होते. हे संपूर्ण विश्व पाच महाभूतांचे बनलेले आहे. पिंड देखील त्यात पाच महाभूतांचा बनलेला आहे. याचा साक्षात अनुभव कोणी घ्यावा, कोणालाही येऊ शकतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी याचा अर्थ काय? पिंडामध्ये देखील पंचमहाभूत आहेत आणि ब्रह्मांडामध्ये देखील पंचमहाभूत आहेत. आपल्याला कोणालाही याचा अनुभव येऊ शकतो. हे विश्व जसे पंचभूतांचे विणलेले आहे तसेच पिंड किंवा देह, पिंडचा अर्थ काय? देह हा पंचभूतांचा विणलेला आहे, हा प्रत्यक्ष अनुभव आहे. या व्यतिरिक्त आणखी जे बोलणे ते सगळे भरमसाठ कल्पनेचे ज्ञान समजावे. ज्याला अनुभवाचे अधिष्ठान नाही, अनुभवाचा आधार नाही, असे केवळ अनुमानाचे आणि कल्पनेचे ज्ञान ओकारीप्रमाणे किळसवाणे समजून आपण ते बाजूला सरावे, असं बोलणं आपण ऐकू नये. या वचनाचा अनुभव जे पिंडी ते ब्रह्मांडी या वचनाचा अनुभव आपल्याला रोकडा घेता येतो. कशा प्रकारे? अनुभवाचे बोलणे जे असते, म्हणजे जी माणसं अनुभवाने बोलतात ती निश्चयात्मक बोलतात. पिंडात काय आणि ब्रह्मांडात काय, दोन्हीमध्ये पंचभूतांची गडबड चालूच आहे. सर्वत्र त्यांचा खटाटोप आढळतो.
म्हणून ब्रह्मांडामधील स्थाने आणि इतर गोष्टी म्हणजे देहामध्ये पाहण्याचा आपण प्रयत्न करू नये. ब्रह्मांडामधील स्थाने आणि इतर गोष्टी ज्या आहेत ब्रह्मांडामध्ये त्या आपण पिंडामध्ये म्हणजे देहामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू नये, कारण हा केवळ कल्पनेचा खेळ आहे, तो खरा नाही. म्हणून खरे समाधान कसे असते याचा आपण आता विचार करूया. हा विचार आपण पुढच्या समासात करणार आहोत. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील नवव्या दशकातील अनुमान निरसन नावाचा पाचवा समास पूर्ण झाला. आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.